होमवर्क न केल्याने शिक्षकाने विद्यार्थ्याला बेदम मारलंय. शरीरावरील वळ पाहून पालकांना धक्का. विद्यार्थ्याला मारहाण केल्याप्रकरणी वाळूजमध्ये शिक्षकावरती गुन्हा.
वाळूज महानगर येथील राजेश्री प्राथमिक विद्यालयातील सातवीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याला इतिहास विषयाचे शिक्षक शहा यांनी होमवर्क न केल्याच्या कारणावरून मंगळवारी छडीने अमानुष मारहाण केल्याची घटना उघडकीस आली असून पालकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. तर शाळा आणि शिक्षकाविरोधात कारवाईची मागणी केली जात आहे.
छत्रपती संभाजीनगरातून अत्यंत धक्कादायक घटना समोर आली आहे. इतिहास विषयाचा अभ्यास न केल्याच्या कारणावरून शाळेतील शिक्षकाने विद्यार्थ्याला कमरेवरती, पायावरती, त्याबरोबरच गुप्तांगावरती लाथा बुक्क्यांनी व दांडुक्याने जबर मारहाण केल्याचा प्रकार समोर आला आहे. या मारहाणीनंतर विद्यार्थ्याच्या अंगावर व्रण उठले आहेत. या प्रकरणी पालकांच्या तक्रारीवरून वाळूज पोलीस ठाण्यामध्ये शिक्षकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेवरून पालकांकडून संताप व्यक्त केला जातोय. करीम शहा असं मारहाण करणाऱ्या शिक्षकाचं नाव आहे. या प्रकरणी मुलाच्या पालकांनी दिलेल्या तक्रारीनुसार मुलगा वाळूज परिसरात असलेल्या राजश्री प्राथमिक विद्यालयामध्ये सातवीच्या वर्गात आर टी ई अंतर्गत शिक्षण घेतो. तो एकोणावीस तारखेला शाळेत गेला तेव्हा शाळेतील शिक्षक करीम शहा यांनी मुलाला इतिहासाचा होमवर्क का केला नाही असं विचारत वर्गाच्या बाहेर काढला. त्याला बाहेर उभा करून हातापायावरती बेदम मारहाण केली. एवढंच नाही तर दांडुक्याने मुलाच्या पार्श्वभागावरती देखील बेदम मारहाण करण्यात आली. शाळेतून घरी आल्यानंतर मुलाने हा संपूर्ण प्रकार वडिलांना सांगितला. करीम सर हे गेल्या दोन महिन्यांपासून मला त्रास देत असून शारीरिक व मानसिक छळ करत आहे असं विद्यार्थ्यांनी पालकांना सांगितलं. याबाबत शाळेच्या संस्था चालकांजवळ देखील तक्रार करण्यात आली. मात्र या शाळेमध्ये आरटीईच्या अंतर्गत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना दुय्यम वागणूक दिली जात असल्याचं पालकांच्या वतीने आरोप करण्यात आले. या गंभीर प्रकारानंतर पालकांनी तात्काळ वाळूज पोलीस ठाणे गाठत मारहाण करणाऱ्या शिक्षकाविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी तात्काळ शिक्षकाविरुद्ध गुन्हा दाखल केला. या प्रकारचा पुढील तपास वाळूज पोलीस करत आहेत. या घटनेनंतर शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांकडून शिक्षकांच्या या वर्तनाचा जाहीर निषेध करण्यात आलाय. त्याबरोबरच शिक्षकावरती कारवाई झाली पाहिजे अशी मागणी अनेक पालकांनी केली आहे. तर काही संघटनांच्या वतीने या घटनेचा निषेध नोंदवण्यात आलाय.
हाता हाताला धरून हाताला हाताला असं करायला लावलं, पायावर पाय देऊन मला आणलं, क्लासमध्ये आणलं, बाहेर नेऊन बी आणलं मला.
जोरात बोल. हां.
होमवर्क नव्हता झाला,
कशानं कशानं मारलं?
छडी छडीने आणलं.
बरं. या शाळेमध्ये आर टी ईच्या विद्यार्थ्यांना दुय्यम प्रकारची वागणूक दिली जाते. त्या विद्यार्थ्यांना तुच्छ लेखल्या जाते. आर टी ईमध्ये विद्यार्थी आहेत त्यांना पाठीमागच्या बाकावर बसवले जाते आणि त्यांचा मानसिक शारीरिक छळ के- केला जातो. गेल्या दोन महिन्यापासून आमचा पाल्य आम्हाला सांगत आहे की त्या शाळेमध्ये त्याला त्रास होत आहे, परंतु आर टी ईमध्ये नंबर लागल्यामुळं आम्ही त्याचं ॲडमिशन दुसऱ्या शाळेमध्ये करू शकलो नाही. मग पण म्हणून परिणामी काल अशी घटना घडली की शहा नावाच्या शिक्षकाकडून आमच्या पाल्यास अक्षरशः त्याच्या पायावरती पाय देऊन त्याचे दोन्ही हात एका हातामध्ये धरून लाकडी काठीने त्याच्या बुडावरती एवढे फटके मारलेले आहेत, कमीत कमी वीस पंचवीस वळ त्याच्या खालच्या बसायच्या भागावरती आपल्याला दिसून येत आहेत. आणि ह्या संस्था चालकाला आम्ही यापूर्वी सुद्धा सांगितलं होतं, परंतु त्यांनी कसलीही दखल घेतली नाही. म्हणून आमची मागणी आहे की संबंधित संस्था चालक सुरेश वाघचौरे याच्यावरती सुद्धा अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हे दाखल करण्यात यावे व त्याला सुद्धा तात्काळ अटक करण्यात यावी, एवढी आमची मागणी आहे.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.